फोर कलरचं पुस्तक त्या दिवशी जे साडेतीनशे रुपये किमतीचं आहे, जे मी लिहिलेलं आहे, ते फ्री मी देणार आहे. नमस्कार, मी बी टी गोरे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण देतोय एका कार्यक्रमाचं, जो कार्यक्रम आहे आठ फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजता. कार्यक्रम कुठं आहे? लोणी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. लोणीवरनं निर्मळ पिंपरीला जो रोड जातो त्या रोडवरती चंद्रसखा मंगल कार्यालय आहे, प्रशस्त मंगल कार्यालय आहे आणि ह्या मंगल कार्यालयामध्ये दिवसभराचं डाळिंब बहार व्यवस्थापन या विषयावरती मी मार्गदर्शन करणार आहे. परंतु मार्गदर्शन यापूर्वी तुम्ही भरपूर वेळा माझं ऐकलेलं असेल, हे मार्गदर्शन थोडंसं वेगळं आहे, कारण पी पी टीला मला पूर्ण दिवस मिळणार आहे. अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, रोग कीड व्यवस्थापन असेल, तण व्यवस्थापन असेल, जे काही शेतीतील कामं करायचे आहे याबद्दल मी डिटेलमध्ये बोलणार आहे. आणि मित्रांनो, ज्या काही डाळिंबातील नावाजलेल्या कंपन्या आहेत, ज्या कंपन्यांचे प्रोडक्ट वापरल्याशिवाय आपल्याला डाळिंब शेती करता येणार नाही असं जे आपल्याला वाटतं, त्या सगळ्या कंपन्या या ठिकाणी प्रदर्शनामध्ये पार्टिसिपेट करणार आहे. पन्नास ते साठ कंपन्यांनी आत्तापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं आहे की आम्हाला स्टॉल द्या, आम्हाला तिथं आमचा स्टॉल, आमचे उत्पादनं, नवीन नवीन तंत्रज्ञान जसं की मल्चिंग पेपर असेल, वीड मॅट असेल, कमी डिस्चार्जचे ड्रिपर आहेत, जे काही पी जी आरचा वापर तुम्ही करता, कीटकनाशकं आहेत, बुरशीनाशकं आहेत, सगळ्या डाळिंबातील नवनवीन गोष्टी क्रॉप कव्हर सहित सगळ्या या ठिकाणी वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहेत. एकच प्लॅटफॉर्म असा आहे जो फार्म डी एस एसच्या माध्यमातून आणि जे निवडक कृषी विक्रेते आहेत त्यांच्या माध्यमातून हा एक उपक्रम आपण यावर्षी करत आहोत. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, मिस करू नका. शनिवार आहे, बऱ्यापैकी त्या दिवशी सुट्टी पण असते आणि शेतकऱ्याला सुट्टी का, शिक्षणासाठी शेतकरी वेळ काढतो. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, शनिवारी आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ वाजता तुम्हाला यायचं आहे. सिटिंग अरेंजमेंट एकदम चांगली केलेली आहे, स्टॉल पण एकदम चांगले केलेले आहेत, वेगवेगळे ब्लोअर, वेगवेगळे ट्रॅक्टर, असं सगळं तंत्रज्ञान तुम्हाला एकाच दिवशी एकाच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर पत्रिका मिळाली किंवा पत्रिका मिळाली नाही मला माहिती नाही आहे, पण आता व्हिडिओमध्ये जी पत्रिका तुम्हाला दिसते ती पत्रिका तुमच्यासाठीच मी पाठवलेली आहे असं गृहीत धरा आणि कार्यक्रमाला या. मी दिवसभर तिथं मार्गदर्शन करणार आहे, मला भेटल्याशिवाय जायचं नाही आहे. वाट बघतोय, सगळ्यांनी वेळेवरती यायचं आहे आणि पूर्ण कार्यक्रम जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत जायचं नाही आणि तुम्ही जाणार पण नाही हे मला माहिती आहे, कारण फोर कलरचं पुस्तक त्या दिवशी जे साडेतीनशे रुपये किमतीचं आहे, जे मी लिहिलेलं आहे, ते फ्री मी देणार आहे.
त्यामुळं संध्याकाळपर्यंत तुम्ही थांबावेत यासाठी मी संध्याकाळी ते पुस्तक तुम्हाला देणार आहे घरी जायच्या वेळेस. फक्त पुस्तक घ्यायला संध्याकाळी येऊ नका, कारण लेक्चर पण तेवढंच महत्त्वाचं आहे. शाळेमध्ये जर आपल्याला शिकवलं नसतं तर फक्त पुस्तकं वाचून आपण एवढं शिक्षण घेतलं नसतं. त्याच पद्धतीने दिवसभर मार्गदर्शन, नंतर पुस्तक आणि नंतर तुम्हाला या वर्षीचा बहार एक नंबर काढायचा आहे. आणि उद्देश एकच आहे, कमीत कमी खर्चामध्ये चांगलीत चांगली क्वालिटी आपली कशी निघेल आणि जे काही चुका आपण डाळिंबामध्ये इथून मागं केल्या त्या चुका आपल्याला इथून पुढं करायच्या नाही आहे, म्हणून डिटेलमध्ये हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपल्या राज्याचे जलसंधारण मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील उद्घाटनासाठी येणार आहेत. ही पण एक पर्वणी आपल्यासाठी आहे. तर चला, वाट बघतो सगळ्यांची. सगळ्यांनी वेळेवरती नऊ वाजता पोहोचायचं आहे. Thank you, thank you so much.